जालन्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने घेतला विधानसभा निहाय आढावा. विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडली आढावा बैठक. आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने शिवसेना ठाकरे गटाने केली इच्छुक उमेदवारांची चाचपणी. आम्ही महाविकास आघाडी म्हणून विधानसभा लढत आहोत. जालन्याच्या पाच विधानसभेच्या जागा कशा पद्धतीनं निवडून येतील यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. बैठकीनंतर अंबादास दानवे यांची प्रतिक्रिया. जालन्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने विधानसभा निहाय आढावा बैठक घेतली आहे. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या प्रमुख उपस्थितीत ही आढावा बैठक पार पडली आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं आज दिनांक दहा ऑगस्ट रोजी सायंकाळी चार वाजेच्या दरम्यान बैठकीत इच्छुक उमेदवारांची चाचपणी करण्यात आली आहे. शिवसेना पूर्ण ताकदीनं लढू शकते. शिवसेनेची कुठे ताकद कुठे जास्त आहे, कुठे कमी याचा आजच्या बैठकीत आढावा घेतला, अशी प्रतिक्रिया विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी बैठकीनंतर पत्रकारांशी बोलताना दिली आहे. आम्ही महाविकास आघाडी म्हणून विधानसभा निवडणूक लढत आहोत. जालन्याच्या पाच विधानसभेच्या जागा कशा पद्धतीने निवडून येतील यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत, असं दानवे म्हणाले. यावेळी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, माजी खासदार चंद्रकांत खैरे, शिवसेना जिल्हाप्रमुख भास्कर अंबेकर, राजू सलामपुरे, घनश्याम काकीवाले, माजी नगरसेवक बाबुराव पवार, माजी नगरसेवक विजय पवार, मनीष श्रीवास्तव यांसह शिवसेना कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
करा, निवेदन करा.
नेमका आपण आढावा.
जालना
उनको बोला तो पहले.
जालना जिल्ह्याचा विधानसभा निहाय आढावा शिवसेनेच्या वतीनं मान्य चंद्रकांतजी खैरे साहेब, मान्य विनोदजी घोसाळकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज घेण्यात आलेला आहे. स्थानिक सगळे नेते शिवाजीराव चोथे, भास्करराव आंबेकर, जे जे बोराडे साहेब, त्याचप्रमाणे हिकमतदादा उढाण, वडले साहेब, हे सगळे स्थानिक सगळं नेतृत्व या ठिकाणी उपस्थित होतं. शिवसैनिकांच्या भावना जाणून घेण्यात आल्या. प्रामुख्यानं शिवसेना कुठे ताकदीनं लढू शकते, शिवसेनेची शक्ती कुठे कमी आहे, कुठे जास्त आहे, हे जाणून घेऊन शिवसैनिकाच्या भावना, या भावना जाणून घेऊन आगामी विधानसभेच्या काळात जालना जिल्ह्यात महाविकास आघाडीला जास्तीत जास्त यश कशा पद्धतीनं भेटेल अशा पद्धतीनं विचारविनिमय आज जालन्यामध्ये करण्यात आला शिवसेनेच्या वतीनं.
अरे मी हाथ पकड़ने का ना.
विधानसभा मतदारसंघ जालना जिल्ह्यात आहे.
महाविकास आघाडी पाचच्या पाच जागा लढणार आहे.
कोणत्या पक्षातून?
महाविकास आघाडी जरा
नाही, शिवसेना शिवसेना
गौरवला पुढे शिवसेना किती?
असं नाही, आमचं आम्ही महाविकास आघाडी म्हणून लढतोय आणि पाचीच्या पाची जागा महाविकास आघाडीच्या कशा पद्धतीनं निवडून येईल या जिल्ह्यातून भारतीय जनता पार्टीचा पूर्णपणे नेस्तनाबूत कशा पद्धतीनं करता येईल अशा पद्धतीनं आमची व्यूहरचना आखायची आहे.
किती जागेवर दावा करणार आहे?
शिवसेना असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, याच्यापेक्षा महाविकास आघाडी महत्त्वाची अशा पद्धतीनं आम्ही विचारविनिमय केलेला आहे.
सर, एक राजकीय प्रश्न आहे.